परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीनं चोवीस आणि पंचवीस डिसेंबरला शिर्डी या ठिकाणी तृतीय महाराष्ट्र मंदिर न्यास परिषदेचं आयोजन केलं गेलं आहे. शिर्डी येथे होणाऱ्या अधिवेशनाच्या निमंत्रण पत्रिकेचं अनावरण अहिल्यानगर शहराचं ग्रामदैवत असणाऱ्या श्री विशाल गणेश मंदिरातून केलं गेलं. शिर्डी येथे होणाऱ्या अधिवेशनामध्ये हिंदू मंदिर धर्म शिक्षणाचे केंद्र व्हावेत, मंदिर सरकारी करण्याचा विरोध तसेच मंदिरांसंदर्भातील अनेक विषयांवर चर्चा होणार आहे. त्यामुळं छोट्या मोठ्या मंदिर समिती सदस्य आणि भक्तांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन मंदिर महासंघ अहिल्यानगर संयोजकांच्या वतीनं केलं गेलंय, अशी माहिती बाळासाहेब नाना भोरे यांसह पदाधिकाऱ्यांनी दिली आहे.
महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीनं चोवीस आणि पंचवीस तारखेला शिर्डी या ठिकाणी जे अधिवेशन ठेवलेलं आहे त्या ठिकाणी सर्व भाविक भक्तांनी आणि मंदिर विश्वस्त यांनी यावं यासाठी अधिवेशन ठेवलेलं आहे. त्याशिवाय आपल्या महासंघाचा मूळ उद्देश आहे की आपले मंदिरं जे आहेत ते शिक्षण स्थानं व्हावेत आणि त्यांचा जास्तीत जास्त आपल्या हिंदू भक्तांनी मंदिरात येऊन त्या ठिकाणी दररोज संध्याकाळी सात वाजता प्रत्येक मंदिरात आरती व्हावी आणि आरतीचा गजर असा व्हावा की सर्व आसमंत दुमदुमून जावा. म्हणून प्रत्येक छोटी मोठी मंदिरं जी असतील त्यांना मी या निमित्ताने आवाहन करतो की दररोज संध्याकाळी सात वाजता आपल्या मंदिरात एकाच वेळेस आरती व्हावी, या निमित्ताने मी आवाहन करतो.
तेवीस आणि चोवीस डिसेंबर रोजी मंदिर महासंघातर्फे मंदिर परिषदेचं आयोजन शिर्डी येथे केलेलं आहे. त्याचं आज पहिली निमंत्रण पत्रिका जी आहे तर ती आज आपण नगरचं जे ग्रामदैवत आहे श्री विशाल गणपती यांच्या चरणी सर्व मंदिर विश्वस्त भाविक यांनी आज अर्पण केली आणि त्या माध्यमातून आजपासून वेगवेगळ्या मंदिरांना संपर्क करण्यास आरंभ केलेला आहे.
तृतीय महाराष्ट्र मंदिर न्यास परिषद का अधिवेशन होने जा रहा है चौबीस पच्चीस दिसंबर को. मेरा सभी न्यासियों को, मंदिर के सभी ट्रस्टियों को तथा व्यवस्थापकों को सादर निमंत्रण है कि इस अधिवेशन में पधारे और अपनी चर्चा करें. आज अत्यंत आवश्यकता है ऐसे ऐसे अधिवेशन की, जो हमारे मंदिरों पे अतिक्रमण कुछ कुछ हो रहा है, इसके लिए हमको एक जगह आके एक हो सफल हो.
अहिल्यानगर येथील विशाल गणपतीच्या चरणाशी आम्ही सर्व भाविक जमलो आहोत. चोवीस आणि पंचवीस डिसेंबरला शिर्डी येथे होणाऱ्या अधिवेशनास, मंदिर महा अधिवेशनास सर्वांनी यावं यासाठी आम्ही गणरायाला साकडं घातलं आहे. ते अधिवेशन निर्विघ्नपणे पार पडावं अशी आमची सर्व भाविकांची इच्छा आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातीलच विश्वस्तांना विनंती आहे की त्यांनी या अधिवेशनाचा लाभ घ्यावा.
यावेळी नंदलाल मणियार, हरिभक्तपरायण प्रभाताई भोंग, मिलिंद चवंडके, बापू ठाणगे, ओम पांडे, रघुनाथ ठोंबरे, भरत शिंदे, मच्छिंद्र डवरे, लक्ष्मण इगे, सुनील कुलकर्णी, संजय जोशी, दिनकर घोडके, पूरण वाणे, गणेश पलंगे, प्रतीक्षा कोरगावकर, हिंदू जनजागृती समिती पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.